नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता प्रत्येक घरामध्ये प्रत्येक मुलांचे काही ना काही अडचणी असतात, कुटुंबाची काही ना काही अडचण असते किंवा घरामध्ये पतीची प्रगती होत नाही किंवा आपली एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नसेल तर घरामध्ये सतत अडचणी निर्माण होत असतील किंवा घरामध्ये खूप पैसा येतो पण तो पैसा टिकून राहत नाही किंवा घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी असते, सारखं दवाखाने करायला लागतात किंवा तुम्ही एखादं जर काम करायला नवीन हाती घेतलं आहे त्यामध्ये यश येत नाही, सतत काय ना काय अडचणी येत असतील तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला महिन्यातील कोणत्याही एकादशीला मिठाचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत आणि किती एकादशीला करायचा आहे, कसा करायचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आता प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात, तर मग ह्यावेळेस काय करायचं आहे, तुम्ही मग 5 एकादशी किंवा मग 2 किंवा प्रत्येक महिन्याच्या एकादशीला पण तुम्ही हा उपाय करू शकता. मिठाचा प्रभावी उपाय करायचा आहे, कारण की काय होतं की घरामध्ये कोणत्या ना कोणत्या अडचणी निर्माण होत असतात, घरामध्ये नकारात्मक वातावरण तयार होते, तर घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी मीठ सगळ्यात जास्त प्रभावशाली ठरते. त्यामुळे मग मिठाचा आपल्याला प्रभावी उपाय करायचा आहे. तर आता घरामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणाने अडचणी येत असतात, पैशाच्या म्हणा किंवा आजारपण, कोणतीही अडचण असेल तर सकाळी काय करायचं आहे आपल्याला, ज्या दिवशी तुम्हाला उपाय हा करणार आहे त्या दिवशी काय करायचं आहे, लवकर उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि मग आंघोळ करायची आहे आणि मग भगवान विष्णूंना अभिषेक घालायचा आहे. मग ज्यावेळेस तुमची देवपूजा वगैरे होईल, घरातील साफसफाई होईल, त्यावेळेस मग भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मग मूर्तीला मग अभिषेक घालायचा असेल. तुमच्याकडे मूर्ती जर नसेल तर मग तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती घेऊन पण अभिषेक घालू शकता. आणि जे अभिषेक घातलेलं पाणी आहे तर ते पाणी काय करायचं आहे की तीर्थ म्हणून घरातील सगळ्यांनी ते पाणी प्यायचं आहे आणि लहान मुलांना आवर्जून पाजायचं आहे, कारण की लहान मुलांचा चिडचिडेपणा, नकारात्मकता, मुलांमधील नजरबाधा, इडापिडा निघून जाते. त्यामुळे मग हा एक उपाय करायचा आहे. तर हा जो मिठाचा उपाय आहे तर सकाळी किंवा तुम्ही सायंकाळी पण करू शकता. तर हा उपाय मग करत असताना सकाळी काय करायचं आहे, अगोदर सकाळी जर तुम्ही हा उपाय करणार असेल तर मग सकाळी 9:30च्या आत हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही सायंकाळी हा उपाय करणार असेल तर मग 6 ते संध्याकाळी 9पर्यंत मग तुम्ही हा उपाय करू शकता. तर देवघरामध्ये त्या अगोदर काय करायचं आहे, एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा आपण जो दररोज देवघरात लावतो तो लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक वेगळा दिवा आपल्याला देवघरात प्रज्वलित करायचा आहे. तर तो म्हणजे एक पंती घ्यायची आहे स्वच्छ आणि त्यामध्ये दुहेरी वात लावायची आहे. तर हा जो दिवा आपण लावणार आहोत तर हा आपल्याला तुपाचाच दिवा लावायचा आहे. तर गाईचे तूप नसले तरी पण चालेल.
जर शक्यतो असेल गाईचे तर तुम्ही गाईचंच तूप वापरायचं आहे, नसेल तर मग तुम्ही म्हशीचे तूप पण त्यामध्ये टाकू शकता. आणि मग काय करायचं आहे, दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर मग दिव्याला फूल अर्पण करायचं आहे आणि दिव्यामध्ये हळदी कुंकू टाकून थोडेसे अखंड तांदूळ मग त्या दिव्याखाली आपल्याला टाकायचे आहेत. असा दिवा एकटा कधीही लावायचा नाही, अक्षदा मग त्याखाली ठेवूनच मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर मग खडा मीठ जे आहे तर ते थोडंसं घ्यायचं आहे. म्हणजेच की तुमच्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये जेवढं मूठ भरून मीठ बसेल एवढं मग मीठ घ्यायचं आहे आणि देवघरापुढे बसायचं आहे. बसताना आसन घ्यायचं आहे आणि मगच बसायचं आहे. उजव्या हातात मीठ घ्यायचं आहे आणि नंतर काय करायचं आहे, ती मूठ जी आहे ती बंद करायची आहे. त्यानंतर ओम गण गणपते नमः हे 5 वेळा मंत्र म्हणायचं आहे सुरुवातीला. आणि त्यानंतर तुमच्या कुलदेवीचे नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत त्या सांगायचं आहे. त्या घरातील पैशाच्या अडचणी असतील, खूप पैसा येतो पण पैसा टिकून राहत नाही, किंवा मग एखाद्या व्यक्तीचा आजारपण आहे, सतत आजारी असते, तर त्याबद्दल मग आजारपण बरं होण्यास याबद्दल प्रार्थना करायची आहे. किंवा तुम्ही एखादं नवीन कार्य करता पण त्यात सतत अडथळे येत आहेत, त्यामध्ये यश येण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जे पण काय तुमच्या घरातील समस्या आहेत त्याबद्दल मग प्रार्थना करायची आहे. आणि मग तिथून उठायचं आहे. ते जे तुम्ही हातामध्ये मीठ घेतलं आहे तर ते मीठ तुमच्या जिथे आंघोळीचं बाथरूम असेल तर तिथे मग ते मीठ टाकायचं आहे आणि त्यावरून मग पाणी टाकायचं आहे. म्हणजेच की हे मीठ आपण ज्या मिठाचा उपाय केला आहे ते मीठ मग आपल्या घराच्या बाहेर गेलं पाहिजे, म्हणजे घरामध्ये राहिलं नाही पाहिजे, म्हणून मग घराच्या बाहेर जाईल अशा ठिकाणी मग टाकायचं आहे. त्यानंतर मग तुम्ही स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहेत आणि मग देवघरापुढे बसायचं आहे. नंतर मग विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे किंवा मग तुम्ही पठण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर पण लावू शकता. म्हणजे काय होईल की श्रवण केल्यामुळे तुमच्या पण तोंडून मग विष्णू सहस्त्रनाम पठण होईल. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय करत असताना काय करायचं आहे, तो आपण जो संध्याकाळी दिवा म्हणजेच की सकाळी उपाय केला तर सकाळी किंवा संध्याकाळी केला तर संध्याकाळी ज्यावेळेस आपण तो दिवा प्रज्वलित केला आहे तर तो दिवा काय करायचा आहे, रात्रभर तसाच तिथे ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी दिव्याखालचे जे तांदूळ आहेत तर ते तांदूळ मग आपल्याला पक्ष्यांना टाकायचा आहे. आणि मग तो जो आपण दिवा घेतला आहे म्हणजेच की पंती घेतली आहे तर ती पंती काय करायची आहे, तुम्ही मग घरामध्ये पंती ती वापरू शकता. तर हा उपाय मग तुम्ही एक वेळा करू शकता किंवा 2 वेळा किंवा 5 एकादशी येतील त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता किंवा महिन्याच्या प्रत्येक प्रत्येक वेळेस जी एकादशी येते तर त्या एकादशीला पण तुम्ही हा उपाय करू शकता, कारण की मीठ हा नकारात्मकता शोषून घेते. त्यामुळे मग मिठाचा हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर होतात. आणि घरामध्ये जर सुतक असेल तर मग त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, म्हणजेच की तुम्ही त्यावेळेस उपाय करू नका. आणि मासिक धर्म असेल महिलांना तर मग तुमच्या ज्या महिलाला हा उपाय करायचा आहे त्या महिलाला मासिक धर्म असेल तर मग त्यावेळेस मग घरातील इतर जी कोणी महिला आहे तर त्या महिलांनी पण हा उपाय केला तरी पण चालेल. तर मग हा जो उपाय आहे तर हा आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे काय होईना आपल्या घरातील ज्या पण समस्या आहेत, अडचणी आहेत, आजारपण आहे, मुलांचं नोकरीबद्दल काय अडचणी असतील तर त्या सगळ्या अडचणी दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग तुम्ही कोणत्याही एकादशीला हा उपाय आवर्जून करू शकता. कोणत्याही एकादशीला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी मग आपण विष्णू सहस्त्रनाम किंवा मग नारायण कवचचे पठण करणे सगळ्यात जास्त गरजेचे आहे. तर असे केल्यामुळे काय होतं की सर्व दुःखे आणि संकटे दूर होतात, जीवनामध्ये सुख प्राप्त होते. कोणत्याही एकादशीला म्हणजे महिन्यात ज्या एकादशी येतात त्या एकादशीच्या दिवशी दान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. मग त्यावेळेस तुम्ही धान्य दान करू शकता एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या गरजू व्यक्तींना, किंवा तुमच्याकडे नवीन कपडे घेऊन तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तींना कपडे दान करू शकता. फळे, गूळ, तुम्हाला ज्या गोष्टी शक्य होतात त्या गोष्टी मग कोणत्याही एकादशीला आवर्जून दान करायचे आहेत. यामुळे काय होते की आपण दान केल्यामुळे आपल्या घराची भरभराट होते आणि आपल्याला कधीही कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. आणि त्याचप्रमाणे मग पिवळी फळे म्हणा किंवा पिवळी मिठाई तुम्ही भगवान विष्णूंना पण अर्पण करू शकता, कारण की भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले म्हणा किंवा पिवळ्या रंगाची मिठाई, फळ हे सगळ्यात जास्त प्रिय आहे. त्यामुळे मग आपल्या घरामध्ये सुखशांती नांदते. म्हणून मग आजच्या दिवशी म्हणा किंवा कोणत्याही एकादशीला ह्या गोष्टींचं दान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एकादशीच्या दिवशी गायीची सेवा करण्याला पण सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. त्यामुळं आजच्या एकादशीच्या दिवशी गायीची सेवा केल्यामुळे म्हणजेच की काय करायचं आहे, गाईला चारा किंवा चपाती, केळी, तुम्हाला जे पण गाईला खायला देणं शक्य होत असेल त्या गोष्टी मग खायला द्यायच्या आहेत. कारण की आपण जर गायीची पूजा केली तर आपल्याला सगळ्या देवांचा आशीर्वाद मिळतो, म्हणून मग आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. त्यामुळे मग आजच्या दिवशी आवर्जून गायीची पूजा करायची आहे आणि काही वस्तू खायला द्यायच्या आहेत. आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.